नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्कल मराठी चॅनलवर. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो शिक्षण, संघर्ष आणि सामाजिक न्यायाचा विषय आहे. नंदुरबारसारख्या गरीब आदिवासी जिल्ह्यातून आलेला एक तरुण प्रेम बिऱ्हाडे पुण्यातील मॉडर्न कॉलेजमध्ये पदवी घेतो, लंडनला जाऊन मास्टर पूर्ण करतो आणि लंडनच्या हिथ्रो एअरपोर्टवर नोकरीची संधी मिळवतो. पण एका कॉलेजच्या टाळाटाळीमुळे त्याची ही संधी हातून जाते आणि यामागे जातीय भेदभाव असल्याचा आरोप आहे. ही बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अन्याय करणाऱ्यांपेक्षा अन्याय सहन करणारा अधिक दोषी असतो या विचारांना स्मरून जाहीरपणे मांडली गेली. चला सविस्तर जाणून घेऊया. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. प्रेम बिऱ्हाडे हे नंदुरबार जिल्ह्यातील एक बौद्ध तरुण आहेत. दोन हजार वीस दोन हजार चोवीस या काळात त्यांनी पुण्यातील प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या शिवाजीनगर येथील Modern College of Arts Science and कॉमर्समध्ये बी बी एचे शिक्षण पूर्ण केले. कोविड काळ असल्याने बहुतेक क्लासेस ऑनलाईन झाले. पदवी मिळवल्यानंतर त्यांनी ब्रिटनमधील युनिव्हर्सिटी ऑफ सक्सेसमध्ये प्रवेश घेतला आणि तिथे शिक्षण पूर्ण केले. कॉलेजने त्यांना उच्च शिक्षणासाठी दोन पत्रेही दिली होती. आता लंडनमध्ये असताना त्यांची हिथ्रो विमानतळावर नोकरीसाठी निवड झाली, पण नोकरीसाठी आवश्यक असलेल्या शैक्षणिक प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी ब्रिटनमधील कंपनीने ईमेलद्वारे मॉडर्न कॉलेजला विचारणा केली आणि इथेच समस्या सुरू झाली. प्रेम यांच्या म्हणण्यानुसार कॉलेजने या पडताळणीस टाळाटाळ केली. त्यांनी विभागप्रमुख, उपप्राचार्य आणि प्राचार्य यांच्याशी संपर्क साधला, पण उत्तर मिळाले की तू कॉलेजमध्ये अनुपस्थित राहायचास आणि फक्त परीक्षेला यायचास, त्यामुळे प्रमाणपत्र देता येणार नाही. परिणामी प्रेम यांना ही नोकरी गमवावी लागली आणि यामागे जातीय भेदभाव असल्याचा त्यांचा आरोप आहे. कॉलेजने त्यांची जात विचारली आणि जाणीवपूर्वक व्हेरिफिकेशन केले नाही. ही बाब प्रेम यांनी जाहीरपणे मांडली आणि राज्यात खळबळ उडाली. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी एक्स म्हणजेच पूर्वीचे ट्विटर यावर ट्विट करून याला जातीय भेदभाव म्हटले. त्यांच्या म्हणण्यानुसार नंदुरबारसारख्या आदिवासी भागातून आलेल्या या तरुणाला कॉलेजने जात विचारून अपमान केला आणि संधी हिरावली. हे प्रकरण एक उदाहरण आहे की दलित युवकांना किती संघर्ष करावा लागतो. यावरून वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांना निवेदन देऊन मागणी केली की कॉलेजच्या प्राचार्य डॉ निवेदिता एकबोटे डॉ गजानन एकबोटे, प्राध्यापक अंजली सरदेसाई आणि प्राध्यापक लॉली दास यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कारवाई करा. तसेच आर पी I Sachin Kharat गटाचे राजाभाऊ कांबळे आणि युवासेना राज्य सहसचिव कल्पेश यादव यांनीही दोषींवर निलंबन आणि चौकशीची मागणी केली आहे. युवासेनेने तर आंदोलनाचा इशाराही दिला आहे. दुसरीकडे मॉडर्न कॉलेजने हे सर्व आरोप फेटाळले आहेत. प्राचार्य डॉ निवेदिता एकबोटे यांनी सांगितले की जातीय भेदभावाचा प्रश्नच नाही, कॉलेज सर्वांसाठी समान आहे. त्यांनी प्रेम यांना उच्च शिक्षणासाठी प्रमाणपत्र दिले होते, पण नोकरीसाठी आलेल्या थर्ड पार्टी व्हेरिफिकेशनमध्ये पाच वर्षाच्या रेकॉर्डची मागणी होती, तर प्रेम यांचा कॉलेजशी संबंध फक्त तीन वर्षाचा होता. तसेच त्यांच्या अनुशासनात्मक मुद्द्यांमुळे, जसे की कमी उपस्थिती, अतिरिक्त रेफरन्स देण्यास नकार दिला. संस्थेचे कार्यवाह श्यामकांत देशमुख यांनीही सांगितले की विद्यार्थ्याने चुकीची माहिती पसरवली आहे. हे प्रकरण आता देशपातळीवर चर्चेत आहे आणि स्वतंत्र चौकशीची मागणी होत आहे. अतिरिक्त माहितीनुसार हे प्रकरण सोशल मीडियावरही गाजत आहे. एका पोस्टमध्ये म्हटले आहे की प्राचार्य निवेदिता एकबोटे या भाजप युवा मोर्चाच्या उपाध्यक्ष आहेत आणि यामुळे जातीय पूर्वग्रह असल्याचा आरोप आहे. काही लोक प्रेम यांच्या बाजूने उभे राहिले आहेत, तर काही म्हणतात की हे अनुशासनाचा मुद्दा आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, हे प्रकरण शिक्षण संस्थांमधील पारदर्शकता आणि समानतेच्या मुद्द्याला उजागर करत आहे. दलित आणि आदिवासी युवकांना अशा अडथळ्यांना सामोरे जावे लागते, हे दुःखद आहे. मित्रांनो, प्रेम बिऱ्हाडे यांचा हा संघर्ष आपल्याला विचार करायला भाग पाडतो. शिक्षण हे उन्नतीचे साधन असावे, भेदभावाचे नाही. जर तुम्हाला हे प्रकरण न्यायपूर्ण वाटत असेल तर कमेंटमध्ये तुमचे मत सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.